नितीन गडकरी आज अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर. दौऱ्यादरम्यान विविध कार्यक्रमांना लावणार उपस्थिती. पुण्यात अजित पवारांचा जनसंवाद कार्यक्रम. खडकवासला मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या घेणार जाणून. सांगलीत रिक्षा व्यावसायिकांच्या विविध मागण्यांसाठी परिवहन कार्यालयासमोर रिक्षाचालकांचे धरणे आंदोलन. सांगोल्याच्या भाजप रॅलीत कार्यकर्त्यांची हुल्लडबाजी. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या बंगल्यात मद्याच्या बाटल्या फेकल्या. सुदैवानं कोणीही जखमी नाही. घटनेचा शेकाप कार्यकर्त्यांकडून निषेध. सोमवारी ठाणे पालिकेवर मोर्चा. ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत मनसेचाही सहभाग. भ्रष्टाचारासाठी ठाणे पालिकेचा पहिला नंबर, राजन विचारेंचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नथुराम गोडसेसोबत तुलना. पत्रकार परिषदेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं वादग्रस्त वक्तव्य. मुंबईत युवा काँग्रेस आक्रमक. सरन्यायाधीशांच्यावरील हल्ल्याच्या प्रयत्नाचा निषेध. मंत्रालयाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ काँग्रेसचं आंदोलन. भोसले घराण्यामुळे शिवरायांची प्रेरणा रुजली, म्हणूनच नागपूरच्या मातीतून संघाचा जन्म झाला, सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. जिथे शक्य तिथे युती करणार, युती कुठे होऊ शकते याचा आढावा मंत्र्यांनी घेतलाय अशी माहिती दिली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक. पुण्यातील वारजे परिसरात नागरिकांनी अजित पवारांसमोर मांडल्या आपल्या व्यथा. रस्ता आणि वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्याची नागरिकांनी केली मागणी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.